मित्रांनो, इथं किती गाय आल्या बघा. इथं पुढे एक चालली आहे आणि पाठीमागच्या साईडनं पहा किती गाय आल्या. भरपूर अशा गाय येऊ राहिल्या बरं का बघा. आणि काठीवाडी म्हणून आहे त्यांच्याकडे या सगळ्या गायी आहे बरं का. आणि चालल्या चरायला इथं. आणि समोरच्या साईडला पटांगण आहे नाही काही डोंगरासारखं दिसतं पहा, त्या सगळ्या तिकडे चरायला चालले. आणि या सगळ्या गिरगाई आहे बरं का मित्रांनो, खूप साऱ्या अशा गिरगाई मित्रांनो. या गायच्या पहा पोटावरच असा चट्टा उठलेला आहे आणि सुंदर अशा गायी आहे बरं का. भरपूर गायी अशा गिरगाई, सगळ्याच्या सगळ्या गिरगाई आहे. आणि लावण्यासाठी वळू वगैरे असे राहतच नाही का मित्रांनो. तर हा एक वळू चाला पहा. सगळ्या गिरगाईच आहे ना, कृष्ण गाय म्हणून आपण ओळखतो नाही का, तर सगळ्या कृष्ण गाय वगैरे बघा. किती गाय आहे सगळ्या? 250. हा, म्हणजे 250 गाय आहे बरं का मित्रांनो सगळ्या. आणि चालले चारत चारत बघा, खूप साऱ्या अशा गायी आहे. आणि ही गाय काय बघते काय माहिती मित्रांनो, बऱ्याच आणि बगळे वगैरे असं निसर्गरम्य वातावरणामध्ये या गाय मित्रांनो चरू राहिल्या. आता एक गाय आपल्याकडे आली मित्रांनो. तिकडून जाय. मित्रांनो ते समोरच्या साईडने येऊ राहिलं नाही का. तिकडनं बसतं व्यवस्थित चारायला चाललंय मित्रांनो बघा, उसाचा टाकत वगैरे. आणि आता दुपारची वेळ आहे नाही का. चल तिकडे, चल तिकडून जाय मित्रांनो. नेमक्या रस्त्यात आपण गाडी लावली अशी. आणि म्हशी पण आहे मित्रांनो, आता बऱ्याचशा म्हशी आल्या बरं का मित्रांनो. आणि खूप साऱ्या अशा म्हशी आल्या. आता गिरगाय पुढे चालले नेमक्या. आणि बघा किती गाई आहे, कळपची कळप आहे मित्रांनो, बऱ्याच अशा गायी आहे. आणि अजून पण भरपूर गाय अशा आणि म्हशी येऊ राहिल्या बरं का मित्रांनो. या कृष्ण गाय म्हणून आहे बरं का मित्रांनो. आणि या दिंडोरी ठिकाणी, हा दिंडोरी हायवे बरं का मित्रांनो, समोरून जो हायवे दिसतो ना, खूप असा हायवे चालत राहतो कंटिन्यू, खूप अशी वर्दळ गर्दी राहते. कारण इकडे समोरच्या साईडला आपण वणीगड, सप्तशृंगीगड.
जातो नाही का हा हायवे डायरेक्टली गुजरात किंवा कळवण, पुढच्या साईडला मालेगाव, धुळे आणि असं MP मध्ये इकडनं पण जाता येतं आणि तिकडून नॅशनल जो हायवे NH3 तिकडनं पण जाता येतं. ते म्हशी वगैरे चरू राहिले बरं का मित्रांनो मस्तपैकी. आणि या गायींचे शिंग बाका वाढले मित्रांनो, खूप मोठ्याले असे शिंग वगैरे. एक म्हैस आपल्या पाठीमागे पण चरवले मित्रांनो आणि मधूनच ते बगळे येणार बरं का. ते बगळे बऱ्याच ठिकाणी राहते असे मित्रांनो. तेव्हा त्या गाईचे जे शिंग आहे खूप असे मोठे शिंग आहे. हे. तर ते कसं मित्रांनो, आणि तिथे एक गाय आहे मित्रांनो, आता तिच्या अंगाला खाज आली असेल ना, ते नारळाच्या फांटीला असं खाजून घेऊन राहिली मग ते समोरच्या साईडला. आणि बऱ्याच अशा म्हशी वगैरे आणि बगळ्यांचं वातावरण. 250-300 गाय असतील ना? 250 गाय असतील गिर गाय ना. म्हशी भरपूर आहे ना.
हा.
हा कोणता डोंगर आहे इथं?
खंडेराव.
हा खंडरावरती का?
हा.
त्याला जायला जागा
जागा इकडून वनरवाडी.
तिकडून जावं लागेल ना. मित्रांनो आता इथं व्हिडिओ काढता काढताय ना एक गिरगाई जे मालक आहे, काय नाव आपलं वाला?
देवा काठेवाडी.
देवा काठेवाडे म्हणून, त्यांच्याशी थोड्याशा गप्पा मारू बरं का. किती गाई आहे सांगा तुमच्याकडे?
आमच्याकडे 120 गाई.
120 गाई आणि म्हशी वगैरे?
म्हशी 50.
50 म्हशी ना?
हा.
त्यांना चारायला?
चारायला इकडं पुढं डोंगराला हिंडत.
असं डोंगराला वगैरे असं.
हा, रानात आणि डोंगरात.
तर पूर्ण नाव काय तुमचं?
देवा भिका भरवाड.
बरोबर ना?
हा.
कुठले प्रॉपर?
अहमदाबादच्या पुढं.
अहमदाबादच्या पुढे पण काय गावाचं नाव वगैरे असं?
लखतर.
लखतर ना?
हा.
तर मित्रांनो हे लखतरचे आहे अहमदाबादच्या पुढं आणि अशा 50 एक म्हशी आणि 150 एक गाई, साधारण 250 एक आकडा आहे त्यांच्याकडे. पण हे सगळं असं डोंगराला वगैरे असं चारायला नेता बरं का. आणि आता ते इकडनं पाठीमागून दिंडोरीचा जो हायवे अकराळा फाट्याच्या पुढच्या साईडला त्या डोंगराकडून साधारण 2-2.5-3 किलोमीटर पासून, आणि हे पण अंतर मित्रांनो 2-2.5 किलोमीटरचं अंतर आहे बरं का. तर इकडे चारायला घेऊन चालले. आणि मित्रांनो आपण त्या आपल्या single person channel त्यांनी सबस्क्राईब पण केलंय आणि त्यांना पण व्हिडिओ पाहायची आवड आहे नाही का. तर चला त्यांच्याकडून सबस्क्राईब वगैरे करून घेऊ आपण.
तर मित्रांनो, आपले देवाभाऊ भेटले होते आपल्याला. एवढ्या एवढ्या गाई म्हशी वगैरे सांभाळणं एवढं काही सोपं नाही बरं का मित्रांनो. आणि ते पण असं रानावानामध्ये आणि उंगड्यावर राहता बरं का मित्रांनो ते डायरेक्टली, म्हणजे खडकावर सगळं त्यांचा संसार म्हणतो आपण नाही का, ते सगळं उंगड्यावरती. आणि हा जो समोरचं मंदिर त्यांनी सांगितलं समोरचं, तर ते खंडेराव महाराजांचं मंदिर बरं का, हे दिंडोरी तालुक्यातलं. आणि हा हायवे खूप असा चालतो. सहज आमची नजर त्या गाईवर पडली बरं का मित्रांनो. गाई पहा किती भरमसाठ अशा गाई एकदम भयानक खूप अशा जास्त आहे मित्रांनो, त्याची क्वांटिटीच मोजता येणार नाही एवढ्या गाई. त्यांनी सांगितलं 250च्या आसपास हा आकडा आहे, पण ते 250 पेक्षा जास्त आहे मित्रांनो. साधारण अर्धा तास गाई चालत होत्या इथून, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आणि आता गाई चरत चरत ह्या पूर्ण अशा या डोंगराला असा वळसा वगैरे घालणार नाही का, आणि त्याच्यानंतर पुढच्या साईडला जाणार, समोरच्या साईडला, समोरच्या डोंगरावर तो असा थोडासा युवा आकाराचा दिसतो ना, तिकडच्या साईडला जाणार. मग तिथून या डोंगरावरती जाणार हा खंडेराव महाराजांच्या तिकडं. आणि तिथून निघाल्यानंतर मित्रांनो हे परत आपल्या दिशेनं हे समोरचा डोंगर दिसतोय तुम्हाला रस्ता, ती गाडी येते, ती गाडी येते त्याच्या पाठीमागचा डोंगर, म्हणजे इथून 3-3.5 किलोमीटर अंतर आहे मित्रांनो, जास्त अंतर आहे. मग तिथून ते चारायला आणलेल्या गाई त्यांनी, गाई म्हशी वगैरे होत्या बरं का. आणि मित्रांनो बाहेरच्या राज्यातून येऊन एकदम म्हशी वगैरे सांभाळणं, त्यांना चारा वगैरे विकत वगैरे घेणं, आणि सगळ्यात श्रीमंत उदाहरण म्हणून हे देवाला ओळखलं जातं बरं का मित्रांनो. हा देव आता आपला मित्रच झाला मित्रांनो. त्यांनी आपल्या चॅनलला सबस्क्राईब पण केलं, लाईक पण केलं आणि शेअर पण केलं बरं का मित्रांनो. त्यांचा पण चॅनल होता आणि त्यांच्या चॅनलचं नाव देवा ब्लॉग म्हणून होतं बरं का. तर त्यांचे व्हिडिओ काही कारणास्तव त्यांनी मोबाईल फुटला वगैरे, त्याच्यामुळे मग ते डिलीट केले त्यांच्या मित्रांनो, कोणी ते माहीत नसल्यामुळं नाही का, काही गोष्टींचं ज्ञान नाही राहत मित्रांनो. मग त्याच्यामुळे अर्धवट ज्ञानामुळे त्यांनी ते दुसऱ्या त्यांच्या मित्रांनी व्हिडिओ डिलीट करून टाकले, पण सबस्क्रायबर तसेच राहिले मित्रांनो. आणि त्यांचं रोजचं जीवन हे मित्रांनो गाई वगैरे चारणे, दूध वगैरे काढणे, ते शहरामध्ये किंवा गावामध्ये ते विकणे वगैरे असा त्यांचा व्यवसाय. आणि या सगळ्या कृष्ण गाय वगैरे वगैरे होत्या बरं का मित्रांनो. आणि प्रत्येक म्हशीच्या डोक्यावरती एक तुम्ही मित्रांनो ऑब्झर्व म्हणजे निरीक्षण केलं असेल का त्या म्हशीच्या डोक्यावरती असे सफेद केस वगैरे होते. तर ते आता अनुवंशिक असेल किंवा काय, एक मार्किंग सारखंच नाही का मित्रांनो. आणि मित्रांनो आपले व्हिडिओ तुम्हाला कसे वाटतात कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती नवीन असाल तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा मित्रांनो. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आम्ही दाखवत राहू. आणि तेवढंच एक मित्रांनो, सबस्क्राईब लाईक केल्यामुळं काय होतं माहिती का, अजून एक प्रेरणा भेटत राहते नाही का आम्हाला, का अजून भारी भारी व्हिडिओ कसे बनवतील आम्हाला. तर असा उद्देश आमचा असतो बरं का. तर चला भेटू पुढं. अजून श्याम सरांकडे पण जायचं आपल्याला. तर श्याम सरांचा व्हिडिओ भाग 2 मध्ये आपण दाखवणार आहे. चला भेटूया श्याम सरांना आणि चॅनल सबस्क्राईब करा, सपोर्ट करा मित्रांनो. गरीब माणसाचा चॅनल आहे. चला जय जिजाऊ, जय शिवराय मित्रांनो. भेटू पुढच्या भागामध्ये, ज्यामध्ये श्याम सर जे आपले जे ITIचे सर आहे त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर कशा गावरान गप्पा वगैरे मारायच्या आता आपल्या त्यांच्यासोबत नाही का. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो, खूप आभारी आहे. धन्यवाद, खूप मनापासून आनंद आहे आम्हाला पण. रस्त्याच्या कडेलाच मित्रांनो एक नर्सरीचं काम चालू बरं का. रोपवाटिका म्हणतो नाही का आपण, तर बऱ्याच रोपवाटिका होत असता नाही का. आणि तो मित्रांनो समोर जो दिसतोय तुम्हाला रामशेज किल्ला बरं का, त्याचा व्हिडिओ आपण पहिल्यांदा टाकलाय बरं का दोस्तांनो. खाली लिंक मध्ये तुम्ही चेक करू शकता नाही का, लिंक मध्ये आपण त्याचा व्हिडिओ टाकलेला आहे. आणि मित्रांनो सगळ्यात जास्त हा हायवे चालतो बरं का महाराष्ट्र म्हणजे नाशिक जिल्ह्यामध्ये हा रोड जास्त चालतो, सिंगल हायवे ना, आणि डायरेक्ट गुजरात मध्ये जॉईंट होतो हा. आणि दोन्ही साईडने असे झाडं वगैरे बरं का मित्रांनो, आणि खूप असं भारी वाटतं. इथं प्रत्येक ठिकाणी अशी नर्सरी वगैरे दिसणार आपल्याला. आणि खूप असे गुलाबाचे फुलं पण मित्रांनो, किती मखमल वगैरे असं बरंच काही काही बघा, फुल खूप असे सुंदर असे फुलं वगैरे बघा, किती मोठी नर्सरी मित्रांनो. तर समोर जो दाखवला मित्रांनो तो रामशेज किल्ला मागच्या व्हिडिओ मध्ये आपण बघितला तसा.